नमस्कार, आज आपण बोलणार आहोत अशा उपायांबद्दल जे घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर तिथे माणसांची भावना, प्रेम आणि आयुष्य असतं. पण अनेक घरांमध्ये आज पैसा असूनही समाधान नाही, शांती नाही. काही घरांमध्ये संबंध गरिबीने दूर केले.
नाते दुर्गे
म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पंधरा सोपे, पारंपरिक आणि परिणामकारक उपाय जे घरात लक्ष्मी मातेचा वास, समाधान, आरोग्य आणि प्रगती घेऊन येतात. हे उपाय कोणत्याही धर्म, जाती, वय किंवा आर्थिक परिस्थितीतील व्यक्ती करू शकते.
आणि विशेष
म्हणजे हे सोपे आणि घरगुती उपाय आहेत. दररोज सकाळी घर झाडा आणि फुलांची अगरबत्ती लावा. सकाळी सहा ते आठ वाजेच्या दरम्यान घरात झाडू मारून बाहेर नकारात्मक शक्ती काढा. त्यानंतर तुळशीजवळ अगरबत्ती लावा. फुलांची सुगंधी अगरबत्ती शांती देते. laxmimata सुवासाला आकर्षित होते. उपाय दुसरा, तुळशीचा दिवा रोज लावा. तुळशीच्या कुंडीत रोज सायंकाळी तुपाचा दिवा लावा. तुळस ही लक्ष्मीची प्रिय आहे. हे केल्याने घरात लक्ष्मी आणि आरोग्य टिकते. उपाय तिसरा, दक्षिणेकडे पाय करून झोपू नका. ही दिशा यमाची मानली जाते. त्यामुळे पाय उत्तर किंवा पूर्व दिशेकडे ठेवून झोपा. याने झोप सुधारते, मानसिक शांती मिळते आणि अंधकार दूर होतो. उपाय चौथा, दर गुरुवारी घरात गूळ, हरभरा डाळ आणि पिवळ्या फळाचं दान करा. गुरुचा वार समृद्धीचा आहे. गुरुवारी गरिबांना पिवळा पदार्थ द्या. याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि पितृदोषही कमी होतो. उपाय पाचवा, पाण्यात हळद टाकून अंगणात शिंपडणी करा. हळद आणि पाणी हे शुभत्वाचं प्रतीक आहे. सकाळी एक तांब्याभर पाण्यात चिमूटभर हळद टाका आणि घरात व अंगणामध्ये ते शिंपडा. याने गरिबी नष्ट होते आणि वातावरण पवित्र राहतं. उपाय सहा, घरात पाणी गळती नको. नळामधून पाणी थेंबा थेंबाने गळत असेल तर लगेच दुरुस्त करा. पाणी गळणे म्हणजे समृद्धी झिरपणे, हे वास्तुदोषाचं लक्षण मानलं जातं. उपाय सातवा, घरात स्वच्छता ठेवा आणि दक्षिणेच्या कोपऱ्यात झाडू ठेवू नका. स्वच्छ घरात लक्ष्मीचा वास असतो, पण झाडू कायम पूर्वेकडे ठेवावी. दक्षिणेकडे ठेवली तर पैसा जातो. उपाय आठवा, प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करा. शुक्रवार लक्ष्मीचा वार आहे. कमळ लक्ष्मीचं आवडतं फूल. शुभ्र कमळ नसेल तर गुलाब, चमेली किंवा शेवंताही चालतो. त्यावर लक्ष्मी मंत्र जप करा.
उपाय क्रमांक नऊ, लक्ष्मी कुबेर यंत्र घरात ठेवा. शुद्ध दिवसांवर जसे अक्षय तृतीया, शुक्रवार, लक्ष्मीपूजन, लक्ष्मी कुबेर यंत्र आणा आणि घराच्या पूजास्थानी ठेवा. दररोज फक्त पाच मिनिटे त्यासमोर बसून ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र म्हणा. उपाय दहावा, दररोज घरात शंखध्वनी करा. शंख म्हणजे सकारात्मक ऊर्जा. रोज सकाळी आणि सायंकाळी शंख फुंका. हे केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते, देवता प्रसन्न होतात. उपाय अकरावा, दुकानामध्ये पैसे ठेवण्याची जागा, तिजोरी किंवा बचतीची जागा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे ठेवा. लक्ष्मीची दिशा उत्तर किंवा पूर्व आहे. पैशांच्या जागेवर लाल कपडा घाला, त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवा. उपाय बारावा, दररोज श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र पठण करा. या स्तोत्रांमध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची विलक्षण शक्ती आहे. जर वाचन शक्य नसेल तर फक्त यूट्यूबवर ऐका, त्याचाही उपयोग होतो. उपाय तेरावा, झोपताना पायाजवळ पाणी ठेवू नका. पाणी म्हणजे शक्ती. झोपताना जर पायाजवळ पाणी असेल तर मन अस्वस्थ राहतं आणि दारिद्र्य वाढतं. उपाय चौदावा, कर्जमुक्तीसाठी ओम ऋणमुक्तेश्वराय नमः मंत्र जपा. दररोज अकरा वेळा या मंत्राचा जप करा. हे केल्याने हळूहळू कर्ज कमी होऊ लागते. कर्जमुक्तीचा नारळ एका मंगळवारी देवीसमोर ठेवून संकल्प करा. उपाय पंधरावा, एक दिवस गरीब व्यक्तींना अन्नदान करा. अन्नदान हेच महादान. लक्ष्मी मातेच्या नावाने अन्न दिल्यावर laxmimata अत्यंत प्रसन्न होते. गरिबी दूर करण्याचा हाच खरा उपाय आहे. हे उपाय साधे आहेत, पण त्यात जी श्रद्धा, सातत्य आणि नम्रता असेल तीच तुम्हाला यश देईल. laxmimata ही फक्त पैशांची देवी नाही, ती समाधान, प्रेम, ऐश्वर आणि आरोग्यही देते. जर घरात नात्यांमध्ये प्रेम असेल, दिवसाची सुरुवात स्वच्छतेने आणि भक्तीने होईल, तर समृद्धीला यायला वेळ लागणार नाही. याचबरोबर एक लक्षात ठेवा, फक्त उपाय करून थांबू नका. मेहनत, संयम आणि सकारात्मक विचार ठेवा. दररोजच्या जीवनात साधेपणा, स्वच्छता आणि भावनेचा सच्चेपणा ठेवा. आजपासून तुमच्या घरात एक नवा अध्याय सुरू करा, जिथे स्वच्छता असेल, भक्ती असेल आणि लक्ष्मी देवीचा वास असेल.
हे लक्ष्मी मातेचे उपाय नक्की करून बघा. laxmimata आपल्या घरी कायम वास्तव्य करावी. सुख, शांती, समृद्धी आणि आनंद तुमच्या आयुष्यात भरभरून यावा हीच सदिच्छा. जर हे उपाय उपयोगी वाटले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि तुमच्या परिवारात, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून तेही लक्ष्मी मातेची कृपा अनुभवू शकतील. अशाच भक्तिमय आणि सकारात्मक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे पुढचे लक्ष्मी मातेचे उपाय, स्वामी समर्थांची कृपा आणि घरातील सुखशांतीचे रहस्य तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आपल्या घरात, मनात आणि नशिबात कायम लक्ष्मी मातेचा वास असो. जय laxmimata, जय स्वामी समर्थ.